जय हिंद मित्रांनो. तर पोलीस भरती रिलेटेड एक खूप महत्त्वाची न्यूज, एक खूप महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. बऱ्याच मुलामुलींना जे कन्फ्युजन होतं की बाबा एका घटकासाठी एकच फॉर्म भरायचा आहे का, एका घटकासाठी मी एकच फॉर्म भरला आहे. तर बरेच मुलं असे आहेत, मुली अशा आहेत की एका घटकासाठी मी बरेच फॉर्म भरलेले आहेत, म बऱ्याच जिल्ह्यामध्ये अर्ज केलेला आहे, तर मला याची अडचण येईल का, मी हा जो निर्णय घेतला आहे तो बरोबर आहे का? आणि जे मुलांनी भरलेलं नाही आहे, एका घटकासाठी एकच भरला आहे, त्यांना असं वाटतं की या एका घटकासाठी मी एक भरला आहे, मग माझं नुकसान झालं का, मी ब अजून दोन तीन ठिकाणी भरू शकलो असतो का? तर मित्रांनो, आजच एक नवीन न्यूज आलेली आहे की एका घटकासाठी ज्यांनी ज्यांनी एकपेक्षा जास्त फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे एका पदासाठी ज्यांनी ज्यांनी एकपेक्षा जास्त अर्ज केलेले आहेत, फॉर्म भरलेले आहेत, त्यांच्यासाठी ही न्यूज आहे मित्रांनो. तर त्यांच्यासाठी खास असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता तिथलं जे पोलीस मुख्यालय आहे त्या पोलीस मुख्यालयामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि एकापेक्षा जास्त तुम्ही जे घटकाला फॉर्म भरलेले आहेत तिथं जाऊन तुम्हाला फक्त एकच घटकासाठी अर्ज ठेवायचा आहे आणि बाकीचे अर्ज जे आहेत ते रद्द करायचे आहेत. मित्रांनो, खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही, समजून घ्या की एका घटकासाठी महाराष्ट्रात एकच अर्ज स्वीकारला जाणार आहे, स एकच अर्ज असणार आहे. त्यासाठी ज्यांनी कुणी एका घटकासाठी एकच अर्ज केला आहे त्यांनी निसंकोच राहा, तुम्ही एकदम बरोबर केलेला आहे. पण ज्यांनी कुणी बाबा एकपेक्षा जास्त अर्ज भरलेले आहेत, ह्यानं भरला आहे म्हणून मी पण भरतो, काय फरक पडत नाही, हे सांगतोय ऐकूयात, तर ही चूक तुम्ही केलेली असेल तर मित्रांनो यासाठी तुम्हाला दिनांक आठ तारखेपासून ते सतरा पाच दोन हजार चोवीसपर्यंत मुदत दिलेली आहे. या मुदती दरम्यान तुम्हाला तुमच्या संबंधित पोलीस मुख्यालयामध्ये जायचं आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या जिल्ह्याचं आहे, समजा सांगलीचं असेल तर सांगलीचं मुख्यालय, कोल्हापूरचं असेल तर कोल्हापूरचं पोलीस मुख्यालय, असं तुमच्या जिल्ह्याचं जे कोणतं मुख्यालय आहे तिथं तुम्हाला जायचं आहे. आणि तिथं जाऊन तिथं जाऊन तुम्हाला तुम्हाला कुठल्या जिल्ह्यात फक्त एक अर्ज ठेवायचा आहे, त्या जिल्ह्याचं अर्ज तिथं एकपेक्षा जास्त जे असतील ते कॅन्सल करून घ्यायचे आहेत आणि एका जिल्ह्याचं ठेवायचं आहे. याचबरोबर मित्रांनो, तुम्ही तिथं गेल्यानंतर तुमच्यासोबत तुमच्यासोबत एक हमीपत्र असलं पाहिजे, त्याशिवाय तिथं तुम्हाला स्वीकारलं जाणार नाही आहे. तुमच्यासोबत एक हमीपत्र असणार आहे. हमीपत्र जर असेल तरच तुमचे जे एकापेक्षा जास्त अर्ज तुम्ही भरलेले आहेत ते अर्ज एक ठेवून बाकीचे कॅन्सल करण्यात येतील. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आहे, पोलीस भरतीत तुम्ही एवढं कष्ट करता, एवढं प्रॅक्टिस करता, एवढा अभ्यास करता आणि ऐन टायमाला जर असा प्रॉब्लेम झाला तर अवघड होणार आहे. मागच्या वेळेस हाच प्रॉब्लेम होता, तर डायरेक्ट अर्ज कॅन्सल केले होते. त्यामुळे ह्यावेळेस तुम्हाला चान्स दिलेला आहे, तो अर्ज तुम्ही स्वतः जाऊन सोबत हमीपत्र घेऊन जाऊन कॅन्सल करायचा आहे आणि एकच अर्ज ठेवायचा आहे एका घटकासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना कुणाला ज्यांनी भरलेला आहे त्यांना माहीत नाही, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, शेअर करा मित्रांनो, कुणाचं तर नुकसान होण्यापासून राहून जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.